आईच्या खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अटकेतील आरोपी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर झालाय या हकीकत अशी की मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी भादवी कलम तीनशे सात तीनशे तेवीस पाचशे चार अन्वे दंडनीय गुन्ह्यासाठी गुन्हा क्रमांक सातशे चौऱ्याण्णव अब्लिक दोन हजार तेवीसच्या च्या अनुसार आरोपी प्रदीप उर्फ बबलू शिंदे विरुद्ध फिर्यादी म्हणजेच आरोपीच्या आईने गुन्हा दाखल केला होता या प्रकरणात हकीकत असे तेवीस रोजी यातील आरोपी याने स्वतःच्या आईला जिवे ठार मारण्याच्या उद्देशाने शेतीतील शेतातील विहिरी जवळ बोलून शिवीगाळी करून व हाताने लाथाबुक्याने छातीस मारहाण करून तुला आज जिवंत ठेवत नाही असे म्हणून जिवे ठार मारण्याच्या उद्देशाने विहिरीत ढकलून दिले होते आणि यातील फिर्यादी ही सकाळी साडेसात ते सायंकाळी चार पर्यंत शेतातील विहिरीत मदतीसाठी वाट पाहत होती आरोपीने घरातील शेतीच्या कारणावरून व शेतातील उत्पन्नाचे पैशासाठी नेहमी आई व परिवारासोबत नेहमी भांडत असत सु। फिर्यादी सुपचाराकरिता सोलापूर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते यातील आरोपी हा दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक होता आरोपीचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांनी आरोपीचा आरोपी जामीन अर्ज मंजूर केला यात आरोपी तर्फे ऍडव्होकेट कदीर औटी ऍडव्होकेट इम्रान पाटील अॅडव्होकेट मनोज गावडे अॅडव्होकेट दत्तात्रय कापुरे व ऍडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले